घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या महायुतीच्या आजच्या एपिसोडमध्ये सयाजी, ऐश्वर्या या दोघांच्या कारस्थानाचा जबरदस्त अंत होत स्वतः ऋषिकेशने सयाजीची गाडी चेक करत सयाजीच्या गाडीमधून असा काही पुरावा काढलाय आणि या सगळ्यामध्ये नाना जिवंत असल्याचं जबरदस्त सत्य समोर आले आणि नाना आता स्वतः यांची भांडेफोड करायला येणार. बारा मार्चच्या भागामध्ये सुमित्राच्या डोक्यामध्ये सतत आता नानासाहेबांचे विचार असतात. जे इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलेलं असतं तेच विचार ते करत असते आणि आता तिला जबरदस्त धक्का बसतो आणि तितक्यात तिकडे आता अवंतिका येते. अवंतिका आल्यावरती ती विचारायला लागते, काय ग, नानासाहेब आले का? नानासाहेब आले का? अवंतिका म्हणते, आई अहो शांत व्हा बरं. हे बघा, ऋषिकेश दादा, जानकी वहिनी आणि हे सौमित्र हे तिघंजण गेलेले आहेत. तुम्ही काही काळजी करू नका, ते नानांना घेतल्याशिवाय येणार नाहीत. ते आले की मी तुम्हाला सांगते. इकडे तोपर्यंत आता इकडे फोन करून सायली सांगायला लागते, जेव्हा जानकी पोलीस स्टेशनला असते की अगं मला खूप घाणेरडं स्वप्न पडलं या सगळ्यामध्ये ना मधुभाऊंना किडनॅप केल्याचं. यावरती जानकी आता नानांना किडनॅप केल्याचं सत्य तिच्यापासून लपवून ठेवते आणि विचार करते, सध्या मी आता तिला काहीच सांगत नाही, नाहीतर तिला अधिकच टेन्शन येईल, आणि ती फोन ठेवते. तोपर्यंत इकडे आता टी व्हीवरती न्यूज असते की या तलावाच्या इकडे एक बॉडी सापडले आणि इकडे उद्योजक आणि शेतकरी असलेले पुरुषोत्तम रणदिवे यांचीही बॉडी असण्याची शक्यता नाकार नाकारण्यात येणार आहे. म्हणजे ही नाकारता येऊ शकत नाहीये, ही त्यांची बॉडी असेल. मग मात्र आता इकडे सुमित्राचा ताबा सुटतो. सुमित्रा धावत पळत येते, काय आहे हे सगळं, काय ही बातमी आलेली आहे? त्यावरती आता इकडे दोघं जण सारंग आणि अवंतिका तिला शांत करतात आणि बसवतात. तोपर्यंत बराच वेळ ऋषिकेश, सौमित्र आणि जानकी हे पोलीस स्टेशनला येऊन थांबलेले असतात आणि अजूनही मेन इन्स्पेक्टर न आल्यामुळे आता इकडे त्या दोघांनाही कोणत्याही प्रकारचा पत्ता लागत नसतो की या सगळ्यामध्ये नक्की काय चाललंय ते. आणि म्हणून ऋषिकेश चिडलेला असतो की आम्हाला बॉडी तरी दाखवा. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही आधीच चिडलेले आहात, जरा शांत व्हा बरे. तोपर्यंत हवालदार म्हणतो, हे बघा मी एक साधा हवालदार आहे, मला इकडे काही अधिकार नाही आहेत. जोपर्यंत आमचे ऑफिसर येत नाहीत तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये काहीच करू शकत नाहीये, असं म्हणत तो त्याचं काम करत असतो. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही त्याला हे करू नका, त्यांचं काम त्यांना करू दे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब येतात आणि चला मी तुम्हाला दाखवतो की कुठे आणि काय कशी बॉडी आहे ते, असं म्हणत आता बॉडीसाठी त्या तिघांना शवगृहामध्ये आणलं जातं. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला बॉडीसाठी आणलं जातं त्याच वेळेला तिघंजणं तिथे आता कुणाची बॉडी आहे काय बॉडी आयडेंटिफिकेशनसाठी येतात आणि बॉडीच्या अंगावरती असलेले कपडे हे नानांचे असतात. कपडे पाहिल्यावरती जानकी हमसाहुमशी रडायला लागते. तिला आता समजतं की ही नानांचीच बॉडी आहे, पण तोंड का झाकलेलं आहे असं ऋषिकेश विचारतो. या बॉडीचं तोंड का पूर्णपणे बँडेज केलंय? त्यावरती मग आता सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, अहो त्याचं कसं आहे, या सगळ्यामध्ये ना त्या तोंडावरती खूप वार केले होते, चाकूने इतके वार केले होते की ते बघवत नव्हते म्हणून ते बँडेज केलंय. तुम्ही जर का म्हणत असाल तर आम्ही बँडेज काढून तुम्हाला दाखवतो. यावरती ऋषिकेश म्हणतो नको राहू दे. यावरती आता इकडे सगळ्यांना धक्काच बसतो आणि सगळेजण ॲक्च्युली मान्य करतात की ती नानांची बॉडी आहे, कारण बॉडीच्या अंगावरचे असलेले कपडे हे एकमेव कारण असतं. पण आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, वहिनी सावर, स्वतःला सावर. पण जानकीला कुठेतरी एक विश्वास असतो की नाही ही बॉडी नानांची असू शकत नाही, कारण ती ज्या वेळेला नानांचा हात पाहते त्या हातावरती धागा असतो, तिने बांधलेला नसतो. आणि त्यावरती ती आता सांगायला लागते की हा धागा आहे ना, हा धागा मी बांधलेला नाहीये, ही बॉडी नानांची नाहीये, हे नाना असूच शकत नाहीत. इकडे आता सगळेच जण जानकीकडे पाहायला लागतात. काय बोलतेस तू जानकी असं म्हणत आता इकडे दोघं जण बाहेर घेऊन तिला येतात. इकडे सारंगला समजतं की नानांची बॉडी सापडलेली आहे आणि सारंग धाय मोकलून रडायला लागतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही पहिले स्वतःला सावरा, तुम्ही जर का स्वतःला सावरलं नाही तर कसं होईल? यावरती सारंग म्हणतो, पण हे कसं काय घडलं? नाही नाही, मला तर काही कळत नाही की हे सगळं काय घडलेलं आहे ते. यावरती ऐश्वर्या त्याच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का की हे सगळं कसं घडलंय, काय घडलंय? हे सगळं घडवून आणणाऱ्या व्यक्ती आहेत ते म्हणजे दोघंच जण, दोघं म्हणजे जानकी वहिनी आणि आता ऋषिकेश दादा. तुम्ही या सगळ्यामध्ये समजून घ्या, ज्या वेळेला नाना गायब झाले त्यावेळेला हे दोघं जण कुठे होते आठवतंय का तुम्हाला? तुम्ही नीट आठवण्याचा प्रयत्न करा. हे दोघे जण इथून गायब होते आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी कित्येक वेळा त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, तुम्ही दोघं कुठे गेला होतात, कुठे गेला होतात, पण त्यांनी आपल्याला काहीतरी सांगितलं का? नाही ना. मला काय वाटतं माहिती आहे का, नानांना बरं करण्याची ॲक्टिंग तर केली, पण त्यांना वाटलं होतं नाना थोडे बरे होतील, पण नाना बरे झाले, बोलायला लागले, चालायला लागले, सगळं काही करायला लागल्यावरती मग आता ह्या दोघांना भीती वाटायला लागली असेल की सगळं सत्य समोर आलं तर काय करायचं. या सत्यामध्ये नाना सांगतील ना की जानकी वहिनीने ढकललंय आणि म्हणून त्यांनी नानांना मारलं. यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, नाही नाही ऐश्वर्या असं काही बोलू नका, असं काही नसणार आहे, ऐश्वर्या नका असं बोलू. ऐश्वर्या म्हणते, मला सुद्धा हे सगळं बोलायला काही चांगलं नाही वाटत आहे, पण सारंग तुमच्या लक्षात येतंय का, हे सगळं बोलणं गरजेचं आहे, तुम्ही नीट विचार करा, आत्ता सुद्धा ते दोघं जण कुठे बसलेत इतका वेळ, तुम्हाला समजतंय का, असं म्हणत ती सारंगच्या मनामध्ये आता हे सगळं सांगायला लागते.
तोपर्यंत हे तिघजण बाहेर येतात आणि जेव्हा हे तिघजण बाहेर येतात त्यावेळेला जानकी सांगते, मी तुम्हाला दोघांनाही सांगण्याचा प्रयत्न करते की हे सगळं खोटं आहे, हे नाना नाही आहेत. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, पण जानकी त्या बॉडीच्या अंगावरचे कपडे, त्या बॉडीच्या अंगावरती असलेली सगळी शॉल आणि हे या गोष्टी तुझ्या लक्षात येत आहेत का की या गोष्टी कसल्या आहेत म्हणून? ही गोष्ट तुला कळली पाहिजे ना. जानकी म्हणते, नाही, कुणीतरी हे सगळं करण्याचा प्रयत्न केलाय, म्हणजे कुणीतरी पुरावे पेरलेत की नानांना नाना मेलेत हे दाखवायला आणि कुणाला तरी अडकवायला. आता खरं तर हे जानकी बरोबर बोलत असते. ऐश्वर्या आणि सयाजीरावांनी असे पुरावे पेरलेले असतात की जेणेकरून हे दोघं जण जानकी आणि ऋषिकेश हे दोघं जण या सगळ्यामध्ये अडकतील आणि अडकून या सगळ्यामध्ये आता त्यांना ह्या नानांच्या खुनाच्या ह्याच्यामध्ये आत जायला लागेल. जानकी सांगते, मी तुम्हाला सग दोघांनाही सांगते की मी ज्या वेळेला नानांच्या हातावरती हे बांधलं होतं ना धागा, त्याच वेळेला तो धागा नानांच्या हातावरती लाल पिवळ्या कलरचा होता आणि या सगळ्यामध्ये आत्ता त्यांच्या हातामध्ये काळा धागा आहे. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, पण जानकी वहिनी एका धाग्यावरून आपण नाही ना ठरवू शकत की या सगळ्यामध्ये आता तो धागा कसला आहे किंवा त्या धाग्यावरून फक्त एक गोष्ट नाही सिद्ध होऊ शकत की ते नाना नाही आहेत म्हणून. जानकी सांगते, नाही, मला शंभर टक्के विश्वास आहे ते नाना नाही आहेत, ही सगळं कोणीतरी केलेलं आहे कुणाला तरी अडकवण्यासाठी. सौमित्र म्हणतो, वहिनी तुझं जर का म्हणणं खरं असेल ना तर मी आतमध्ये जाऊन त्यांना इन्फॉर्म करतो, मी त्यांना इन्फॉर्म करून सांगायला लागतो आत्ताच्या आत्ता की हे खोटं आहे, तुम्ही दोघं जण घरी जा, आईला सावरा. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, जानकी तू काळजी करू नकोस, तसं नसेलच काही. इकडे तोपर्यंत आता ऐश्वर्या येते आणि ती सांगायला लागते, काय आले का हे दोघं जण? यावरती अवंतिका म्हणते, नाही, ते दोघं जण आता येतील पोलीस स्टेशनवरून. ऐश्वर्या म्हणते, काही नाही, तू ना भोळी आहेस भोळी, नुसती नावाला वकील आहेस. यावरती सारंग म्हणतो, हो तू खरंच अवंतिका वहिनी भोळी आहेस, तू फक्त नावाचीच वकील आहेस, तुला कळत नाहीये की हे सगळं ना ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी या दोघांनी केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे कळतच नाही मुळातच अवंतिकाला की हे कशाबद्दल बोलतायत. त्यावरती सारंग म्हणतो, तुला कळतंय का, ज्या वेळेला नाना गायब झाले त्याच वेळेला कशा पद्धतीने हे दोघं जण कुठे गेले होते तू सांग बरं मला, हे दोघं जण त्याच वेळेला कसे काय गायब झाले, तुला साध्या ह्या गोष्टीचा जरा तरी अंदाज आला नाही का, तू विचार कर. यावरती अवंतिका म्हणते, तुमच्या दोघांची डोकी फिरलेली आहेत, ते गेले आणि याला एक को इन्सिडेंट असू शकतो ना. यावरती मग आता इकडे सारंग म्हणायला लागतो, नाही नाही, तुझ्या पण डोक्यामध्ये जानकी वहिनींनी तेच भरवलंय. अवंतिका सांगते, तुम्ही दोघं जणांना कसा विचार करताय दादा वहिनीसोबत ते तर मला काही कळतच नाही. तितक्यात तिथे ऋषिकेश आणि आता इकडे येते ती म्हणजे जानकी. आणि त्यावरती जानकी म्हणते, भाऊजी काय बोलताय? यावरती ऋषिकेश म्हणतो, बरोबर आहे, तुझी बायको जे बोलते त्या होला हो करतोस ना तू. त्यावरती सारंग म्हणतो, बरोबर आहे, कारण इकडे नांगर धरण्यापासून ते आत्तापर्यंत जानकी वहिनीची साथ तू दिलीस, आम्ही काय, आम्ही लुजर रे, असं म्हणत सारंग आणि ऋषिकेश यांची आता भांडणं सुरू होतात. सारंग आरोप करत असतो की तुम्हीच नानांना मारलं, कारण जानकी वहिनीने नानांना ढकललंय हे सत्य नाना सांगू शकतील, म्हणूनच तुम्ही नानांना मारण्याचा प्रयत्न केलात, असं म्हणत आता डायरेक्ट आरोप केलेल्यावरती इकडे आता ऋषिकेशला जरा धक्काच बसतो. बरं, ह्या सगळ्यांची भांडणं चालू असताना मग मात्र इकडे सुमित्रा डायरेक्ट येते आणि सुमित्राचा पवित्रा काहीतरी वेगळाच असतो. सुमित्रा सांगते, नाना आले आले नाना, लवकरात लवकर नानांसाठी जेवणाची तयारी करा, आले का नाना, असं म्हणत ती आता मोठ्या मोठ्यानी ओरडायला लागते. आणि जानकी, अगं ह्यांना घेऊन आलीस का, पिठलं भाकरी कर, काय करतेस तू, चल लवकरात लवकर आपण पिठलं भाकरी करायला घेऊया. जानकी चल, अगं ते आले ना तर ते म्हणतील मला की बघ तुझं लक्षच नाहीये, चल लवकर. आता जानकीला लक्षात येतं की आईंची मानसिक स्थिती अजिबात बरोबर नाहीये, या सगळ्यामध्ये आईंना खूप त्रास होतोय, नाना नसल्यामुळे त्या खूप अस्वस्थ झालेल्या आहेत आणि मला काहीतरी करायलाच पाहिजे. मग जानकी म्हणते, आई तुम्ही या बरं आतमध्ये, आपण आतमध्ये जाऊया. यावरती सुमित्रा म्हणते, नाही ग, मला काय झालंय, मला काही झालेलं नाहीये, तू या सगळ्यामध्ये काय बोलती आहेस. यावरती मग आता जानकी सांगते, आई या रूममध्ये या, आराम करूया, असं म्हणत ती मुद्दामच जानकीला रूममध्ये आराम करण्यासाठी जानकी तिला घेऊन जाते. इकडे ऐश्वर्या विचार करते, चला त्या म्हाताऱ्याला काम केलेलं आहे तमाम, त्याचं त्या म्हाताऱ्याचं काम केलंय आणि हिला वेड लागलं, मग काय, मग या घरामध्ये मला आता कोण वाली राहणार आहे विचारायला, कोणी नाही. या सगळ्यांना अशी काही मी अडकवत जाते ना एक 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 करत की या सगळ्यामध्ये यांना आता कळणार सुद्धा नाही की नक्की काय घडलंय आणि काय नाही ते, असं म्हणत ती आता खूप हुशारीने काम करत असते. तोपर्यंत सुमित्रा जा इकडे आता सुमित्राला घेऊन जानकी आत येते आणि जानकी सांगायला लागते, आई आई पहिले शांत व्हा बरं तुम्ही, काय झालंय? यावरती सुमित्रा म्हणते, तुला काय झालंय, अगं नानासाहेब येणारच आहेत, तू काय बोलतेस इकडे, नानासाहेब आले की मला विचारतील काय केलंस माझ्या आवडीचं, अगं इतक्या दिवसांनी त्यांच्या तोंडाला चव नाही, साबुदाण्याची पेज करू का, नाही नाही शेंगांचं पिठलंच करूया. जानकी, अगं ते आले की ओरडतील, मला म्हणतील तुझं लक्ष सगळं संसारात, माझ्यावरती काहीच नाही, मी त्यांना सांगणार आहे आयुष्यभर घेतली ना मी तुमची काळजी, पण आत्ता नाही हं, आत्ता मला माझ्या लेकी सुना मुली बाळी आणि माझे नातवंड यांच्यामध्ये रमू दे. यावरती जानकी रडायला लागते, सुमित्राला मिठी मारते. सुमित्रा म्हणते, जानकी काय करतेस तू, अगं तू का रडतीयस, नानासाहेब येणार आहेत, अगं तू अशी आशा हरू नकोस, नानासाहेब येणार, नक्की येणार आहेत ते लवकरात लवकर, हे बघ तू बिलकुल काळजी करू नकोस, नानासाहेब येतील त्याची तयारी कर बरं, असं म्हणत सुमित्राला जवळजवळ आता वेड्याचे भास होत असतात आणि ती वेड्यासारखीच करत असते.
जानकी तिला सावरण्याचा प्रयत्न करते. तितक्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेशला सुद्धा आता जानकीची ही अवस्था काही बघवत नसते आणि तो खूप अस्वस्थ असतो. जानकी सांगते, हे बघा आई, नाना येईपर्यंत तुम्ही इकडे थांबा, मी त्यांच्यासाठी जेवण करते. असं म्हणत मग मात्र आता इकडे जेवण करण्यासाठी ज्या वेळेला जानकी किचनमध्ये येते तोपर्यंत तिकडे अवंतिका येते. अवंतिका आल्यावरती म्हणते, वहिनी वहिनी काय करताय तुम्ही? यावरती जानकी सांगते, नानांसाठी मी पिठलं भाकरी करते आहे. यावरती मग आता अवंतिका सांगायला लागते, वहिनी अहो असं काय करताय, तुम्ही सुद्धा आईंच्या होला हो करताय का? यावरती जानकी म्हणते, अवंतिका आपल्याकडे कोणताही दुसरा पर्याय नाही आहे. या सगळ्यामध्ये जर का आपल्याला आता हे करायचं असेल ना तर या गोष्टी नक्कीच करायला लागतील. तुला कळतंय का, जर का आपण आईंच्या मनाप्रमाणे नाही केलं तर या सगळ्यामध्ये आईंना खूप वाईट वाटेल आणि त्यांचा विश्वास हरेल आणि मला आईंचा विश्वास हरू द्यायचा नाहीये. मुळातच मला आईंवरती कोणताही परिणाम होऊ द्यायचा नाहीये आणि मुळातच नाना येणार आहेत. यावरती अवंतिका म्हणते, पण वहिनी बॉडी सापडली ना? यावरती जानकी म्हणते, नाही अवंतिका, ते नाना नव्हतेच. मी नानांच्या हातावरती बांधलेला होता एक धागा लाल पांढऱ्या लाल आणि पिवळ्या कलरचा, पण या बॉडीच्या हातावरती काळा धागा होता. यावरती मग आता अवंतिका म्हणायला लागते, वहिनी असं काय करताय, नुसतं आपण धाग्यांच्या ह्याच्यावरती नाही बोलू शकत. जे कपडे सापडले, जो चष्मा, जी शॉल, ती ती तर नानांची होती हे तर आपण मान्य करतोय ना. जानकी जेवण करता करता तिला सांगायला लागते, हे बघ ती नानांची असली तरी माझं मन मानायला तयार नाहीये की ते नाना नाहीयेत. मला अजूनही असं वाटतंय की कोणीतरी आपल्याला या सगळ्यामध्ये मिसलीड करण्यासाठी या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत आणि कुणावरती तरी आरोप टाकण्यासाठी हे सगळं करण्यात आलंय. तोपर्यंत तिकडे आता सौमित्र येतो आणि जानकी आपल्या मतावरती ठाम असते की काहीही झालं तरी सुद्धा या गोष्टी होणारच. यावरती मग आता इकडे सौमित्र म्हणतो, वहिनी म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की कुणीतरी आधीच पुरावे म्हणजे इव्हिडन्स शोधायला ज्या वेळेला पोलीस जातील त्यावेळेला त्यांच्यासाठी आधीच पुराव्यांची मांडणी करून ठेवले का की हे असं असं आहे, असं असं आहे, हे पोलिसांना पुरावे इझिली मिळाले यासाठी हे पुरावे तयार केलेत का कुणाला तरी अडकवण्यासाठी? जानकी म्हणते, एक्झॅक्टली, मला स्पष्ट शब्दामध्ये सांगता येत नव्हतं पण हे असंच घडलेलं आहे. या सगळ्यामध्ये आता कुणीतरी हे पुरावे हे तयार केलेत आणि या सगळ्यामध्ये पुरावे तयार करण्याचं कारण म्हणजे एखाद्या व्यक्तीला अडकवणं. आता ते कोणासाठी केलेले आहेत, काय केलेले आहेत हे काही माहीत नाही, पण हे तयार केलेले आहेत, हे पुरावे खोटे आहेत. नानांचे कपडे, शॉल आणि हे याचा प्रयत्न करून नाना मेलेत हे सिद्ध करण्याचा कुणीतरी प्रयत्न केलाय. जानकीची थेरी बरोबर असते आणि अवंतिका आणि आता इकडे सौमित्र दोघं जण विचार करायला लागतात की बरोबर आहे, जानकी वहिनी म्हणते तसंच घडलेलं आहे, पण या सगळ्याचा आता कोण पुरावे करते, काय पुरावे करते हे शोधायला पाहिजे. मग सौमित्र म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, कसं आहे गावामध्ये ठिकठिकाणी इतके वर्षानुवर्ष राहणारी लोकं असतात, इतके वर्षानुवर्ष राहणारी ही लोकं ना बरोबर अचूक खबऱ्याचं काम करतात. मुळशीच्या या टोकापासून ते त्या टोकापर्यंत प्रत्येक माणसाला मी खोदून खोदून काढणार आणि या सगळ्यामध्ये आपल्याला कोणती तरी माहिती मिळेल, तू काळजी करू नकोस. असं म्हणत इकडे आता तो जानकीला सांगतो की तुला जर का या सगळ्याचा संशय आहे तर मी या सगळ्यामध्ये नक्कीच सगळी माहिती काढून तुझ्यापर्यंत आणणार, असं म्हणून तो बाहेर निघतो. पण या सगळ्यामध्ये ऐश्वर्या हे ऐकत असते आणि ऐश्वर्या विचार करायला लागते, अच्छा म्हणजे हे लोक माझ्या विरुद्ध इव्हिडन्स शोधण्याचा प्रयत्न करतायत का? मी आता यांना सोडणार नाहीये. काही हे झालं ना तरी यांनी पुरावे शोधायच्या आधी मीच यांचं काम तमाम करते, असं म्हणत ऐश्वर्या आपल्या जाळ्यात अडकण्यासाठी तयार झालेली असते. ऐश्वर्या आपल्या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकणार असते. इकडे इन्स्पेक्टर साहेब ज्या वेळेला ज्या चौकशी करत असतात नानांच्या केसची, ते ज्या वेळेला आपल्या केबिनमध्ये येतात त्यावेळेला आता इकडे ते सगळ्या गोष्टींची माहिती करायला लागतात की नानासाहेबांचं हे नाही आहे, मग ते पुरावे कसे काय ह्याच्यावरती जोडण्यात आले आणि हे लोक जर का बॉडी ओळखत नाही आहेत तर मग चष्मा आणि हे कसं काय, असा विचार ते करत असताना सगळ्याची माहिती काढत असतानाच आता मात्र त्यांना एक निनावी कॉल येतो. हा कॉल दुसरं तिसरं कोणी नसून तो कॉल केलेला असतो तो म्हणजे ऐश्वर्याने. ऐश्वर्या सांगते, हे बघा, तुम्ही ज्या खुनाच्या केसबद्दल इकडे आता सगळी चौकशी करताय त्या खुनाच्या केसबद्दल मला तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगायची आहे. असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्ही कोण आहात? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मी कोण आहे, मी काय आहे या गोष्टीची माहिती काढण्याच्या पेक्षा मी जे काही सांगतेय ना हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, ते तुम्ही जास्त नोंद करून घ्या. इन्स्पेक्टर साहेब लगेचच आपल्या माणसाला त्या आता कुठून मोबाईल नंबर आहे हे सगळं ट्रेस करण्यासाठी सांगतात आणि कुठून हा मोबाईल नंबर येतोय हे सुद्धा आता विचारतात. ऐश्वर्या सांगते, तुम्ही काय तुमच्या माणसाला माझ्या विरुद्ध पुरावे हे करायला सांगताय का? त्याचा काही उपयोग होणार नाहीये. मी तुम्हाला जी टीप देते ती टीप महत्त्वाची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी हे नानासाहेबांचं गायब झाले किंवा नानासाहेबांना इकडून पकडून नेण्यात आलं त्यावेळेला ऋषिकेश जानकी गायब होते. आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छिते की या सगळ्यामध्ये ऋषिकेश जानकी म्हणजे जानकीने स्पेशली नानांना या आधीसुद्धा मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न तुम्ही विसरून चालणार नाही. तुम्ही हा जर का प्रयत्न विसरलात तर तुमच्या केसची दिशा चुकली म्हणून तुम्ही समजा. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच इन्स्पेक्टर साहेबांना ऐश्वर्या, जानकी आणि ऋषिकेश यांच्यावरती जर का तुम्ही नजर ठेवलीत तरच तुम्हाला या सगळ्यामध्ये समजेल की मी जे काही बोलती आहे ते खरं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेबांना धक्काच बसतो की नक्की यांना काय सांगायचं आहे, नक्की यांना कशाबद्दल बोलायचं आहे आणि काहीच कळायला मार्ग नसतो. आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे ऐश्वर्या सांगते, तुम्ही जर का माझ्यावरती लक्ष ठेवण्याच्या ऐवजी जानकीवरती लक्ष ठेवलं ना तर कदाचित तुम्हाला या सगळ्यामध्ये समजेल की मी जे काही बोलती आहे ती गोष्ट खरी आहे. आता इन्स्पेक्टर साहेबांना इतकी माहिती देऊन ऐश्वर्या सांगते, हे जे काही पुरावे पेरलेत ना ते जानकी तुझ्यासाठी पुरावे पेरलेले आहेत. मी तुलाच अडकवण्यासाठी या सगळ्यामध्ये ह्या पुराव्यांची मी सगळीकडे लागण केलेली आहे. आता तूच या सगळ्यामध्ये कशी अडकशील ती बघ. असं म्हणत ऐश्वर्या स्वतःला मोठी तीस मार खा समजत असते की या सगळ्यामध्ये ती आता काहीतरी मोठं हे करते असं तिला वाटत असतं. तोपर्यंत चिडलेला ऋषिकेश म्हणतो, मी सयाजीरावांना सोडणार नाही. या सयाजीरावांनी आईची काय अवस्था केली बघतेस ना तू जानकी. मला या सगळ्यामध्ये काहीच कळत नाहीये की या सयाजीरावांना कशा पद्धतीने आता हँडल करायचं. जानकी म्हणते, हे बघा आत्ता तुम्ही कोणत्याही बाबतीत काहीही रिस्क घेऊ नका, कारण किती काही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही चिडलेले आहात आणि चिडल्यावरती तुम्हाला रागाच्या भरात काहीही करू शकता ही गोष्ट मला माहिती आहे. म्हणून तुम्ही शांत राहा आणि शांत राहून हे करा. पण ऋषिकेश शांत राहायला तयार नसतो. तो सांगतो, आता काहीही झालं तरी आईची अवस्था बघवत नाहीये. तू बघ ना आईच्या बाबतीत काय घडतंय, तिला या कोणत्या प्रसंगातून जावं लागतंय तुला कळतंय जानकी. आणि हे सगळं सयाजीरावांनीच केलेलं आहे ही गोष्ट मला माहिती आहे. आणि हे जर का मला माहिती आहे तर मी गप्प कसा बसून राहू? नाही नाही, मी काही गप्प बसणार नाही. मी आता या सगळ्यामध्ये त्यांना धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच. असं म्हणत हट्टाला पेटलेला ऋषिकेश ताबडतोब तिकडून जायला निघतो. जानकी थांबवत असते पण ऋषिकेश काही थांबत नाही. मग आता जानकी इकडे मधुभाऊंना टिफिन घेऊन निघत असते. जानकी लगबगीने मधुभाऊंना टिफिन घेऊन ज्या वेळेला निघणार त्याच वेळेला आता मात्र इकडे ऐश्वर्या विचार करते की ही लगबगीने चालले तरी कुठे, म्हणजे आता नक्की काय हिचं चाललंय, ही या सगळ्यामध्ये गडबडीमध्ये चालले कुठे मला बघायला पाहिजे. म्हणून ती जानकीचा पाठलाग करण्यासाठी आता तिकडून धावत पळत निघते. ज्या वेळेला ती जानकीचा पाठलाग करण्यासाठी निघते तोपर्यंत इकडे चिडलेला ऋषिकेश धावत पळत सयाजीरावांच्या इथे येतो. सयाजीरावांची गाडी अडवतो आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागतात, सयाजीराव काय चाललंय, हा का थांबला इथे, याला इकडे थांबवायचं कारण तरी काय, चला गाडी घाला इकडून बाजूला. असं म्हणत तो ऋषिकेशला जु जुमानत नसतो आणि गाडी घालण्यासाठी सांगतो. पण त्याच वेळेला चिडलेला ऋषिकेश गाडीवरती मोठ्या मोठ्याने काठ्या लाठ्या आपटत तिकडे येतो. तोपर्यंत जानकी मधुभाऊंना भेटायला आलेली असते आणि त्यावेळेला आता इकडे मधुभाऊ सांगत असतात, हा बघ हा लहानपणीचा फोटो, तुला घेऊन एक बाई आली होती. यावरती जानकी म्हणते, कोण होती ती बाई? त्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, बाळा ती तुझी आई होती, तुझी आईच तुला घेऊन आश्रमात आली होती. आता जानकीला कळत नाही की या सगळ्यामध्ये आता आई का आली होती मला घेऊन, आईने मला आश्रमात का सोडलं, म्हणून जानकी विचार करायला लागते. आता जानकीची अनाथ आश्रमातली स्टोरी आपल्यासमोर येणार आहे आणि आता नाना नक्की कसे घरी येणार, जिवंत नानांना का ठेवण्यात आलंय, जानकीला अडकवण्यामध्ये ऐश्वर्याचा काय हे हेतू आहे, सगळं सगळं येणाऱ्या भागातच कळणार.